पुढचं आता जशी जशी चर्चा होईल आपण येऊ ते.
हो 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 मी जातोय Dhanraj Vanjari यांच्याकडे. Dhanraj Vanjari, Alok Verma यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली, rakesh asthana यांनी सुद्धा धाव घेतली कोर्टामध्ये, आणखीन काही अधिकारी सीबीआयचे त्यांनी सुद्धा राकेश अस्थानांच्या विरोधात कोर्टात धाव घेतली. आणि मग कोर्टानं सांगितलं की अरे सगळं सीबीआयच कोर्टात येत आहे तर मग सीबीआयचीच चौकशी होऊन जाऊ द्या, म्हणून केंद्रीय दक्षता आयोगाकडे चौकशी दिली. आणि त्यानंतर हा काल परवाचा जो आदेश आलेला आहे याचं वर्णन स्पष्टपणे असं करता येईल, सुप्रीम कोर्टानं सनसनीत चपराक सीबीआयला लगावली, त्यामुळं केंद्र सरकारची नामुष्की झालेली आहे आणि हा एक मोठा आसूड एकूणच यंत्रणेवरती उगारला गेला आहे.
आता आशिष, याच्यामध्ये बघा, आपण शब्दांचे खेळ किंवा शब्दांचे अर्थ किंवा मग मराठी साहित्य संमेलनाचे गोंधळ तिकडे जाऊन मराठी शब्दांचे अर्थ शोधण्यापेक्षा एकंदर घटनाक्रम बघूया. काय झालं, जेव्हा अस्थानांची अपॉइंटमेंट झाली तेव्हा त्यांना खुद्द वर्माचा विरोध होता. त्यानंतरही त्यांची अपॉइंटमेंट एक स्पेशल जागा तयार करून करण्यात आली. आता ही जी दोघांमधली भांडणं आहे ही विकोपास एक दिवस जाणार हे ठरलं होतं आणि ती जेव्हा विकोपास गेली तेव्हा केंद्रीय दक्षता आयोगाने त्याची दखल घेऊन केंद्रीय दक्षता आयोगाने असा सल्ला दिला. तुम्ही जर अरुण जेटली साहेबांची वक्तव्य ऐकली हाऊसमधली आणि प्रेस कॉन्फरन्स मधली, तर केंद्रीय दक्षता आयोगाने असा सल्ला दिला. तर केंद्रीय दक्षता आयोग असा सल्ला गृहमंत्रालयाच्या उच्चतम ऑथॉरिटीला देतात आणि गृहमंत्रालयाच्या उच्चतम ऑथॉरिटी अशी ऑर्डर पास करते की ताबडतोब रात्री दोन वाजता या बदल्या केल्या जातात. या बदल्या केल्यानंतर जेव्हा वर्मा सुप्रीम कोर्टात गेले तेव्हा सुप्रीम कोर्टाने अतिशय विवेकपूर्ण भूमिका घेतलेली आहे. बघा, भारतामध्ये जी लोकशाही आहे, लेजिस्लेटिव्ह, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशियरी, या ज्युडिशियरीनी बरोबर त्यावेळी व्यसन घातली, सरकारला व्यसन घातली आणि हेच ज्युडिशियरीचं घटनात्मक कर्तव्य आहे. त्याला चपराक मी म्हणणार नाही, मी त्याला नामुष्की म्हणणार नाही, पण जे घटनात्मक कार्य आहे सुप्रीम कोर्टाचं, न्यायपालिकेचं, ते न्यायपालिकेने केलं आणि त्याच्यात सांगितलं की दक्षता आयोगाने हा अहवाल चौकशी करून दोन आठवड्यात आम्हाला सादर करावा आणि नवीन जे नागेश्वर राव अपॉइंट केलेले आहेत त्यांनी धोरणात्मक निर्णय घेऊ नये. हा जो विवेकपूर्ण निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला होता त्याच्यामुळे स्टॅटस को जैसे ते सिच्युएशन निर्माण झाली होती. आता दोन आठवड्यानंतर केंद्रीय दक्षता आयोगाने जेव्हा त्यांचा अहवाल सादर केला त्या अहवालामध्ये वर्मांच्या विरुद्ध काही निष्पन्न होत नाही असं समजल्यावर या ठिकाणी मला वाटतं तोच दक्षता केंद्रीय दक्षता आयोग आहे ज्या केंद्रीय दक्षता आयोगाने सरकारला सल्ला दिला होता. खऱ्या अर्थाने ही वेळ आलेली आहे. केंद्रीय दक्षता आयोगाची ही जी दांभिक किंवा डबल भूमिका आपण लक्षात घेता, खऱ्या अर्थाने आता सरकारने केंद्रीय दक्षता आयोगाच्या विरुद्ध ऍक्शन घेणं क्रमपात्र आहे की अशा प्रकारचा सल्ला सरकारला देणं आणि सुप्रीम कोर्टामध्ये वर्माच्या इन्क्वायरीचा रिपोर्ट अशा प्रकारे फाईल करणं, कारण चौकशीतून काही निष्पन्न झालं नाही, म्हणून वर्माला पुनर्प्रस्थापित करावं लागलं.
आशिष,
आता पुनर्प्रस्थापित वर्मा झाल्यानंतर सुद्धा त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ नका, तरीही त्यांनी नागेश्वर राव यांनी केलेल्या बदल्या त्या निर्णयाच्या विरुद्ध हे करून त्या बदल्यांना स्टे दिला.
आशिष,
कारण आशिष असं आहे, अधिकाऱ्यांच्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बदल्या करणे हे कुठल्याही आस्थापनेच्या धोरणात्मक निर्णयामध्ये येत नाही. म्हणून मला वाटतं वर्मानी ज्या पद्धतीने ही बूज राखलेली आहे कार्यकारी संसदेची, त्याला एक्झिक्युटिव्ह आम्ही म्हणतो, कायदेमंडळ, कार्यकारी संसद आणि न्यायपालिका याच्यामध्ये या तीनही वेगवेगळ्या प्रकारचं कार्य परंतु निस्पृहपणे करत असतात आणि न्यायपालिकेने सरकारला योग्य पद्धतीने धडा दिलेला आहे, शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून जर हे सरकार शिकणार नसेल आणि अशाच प्रकारचं काहीतरी पोरखेळ केल्यासारखे निर्णय आपण cbi सारख्या उच्चतम डायरेक्टरच्या पोस्ट बरोबर करणार असू तर एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यावी, या जगातली जनता वेडी नाहीये.
आशिष,
तुम्ही या जगातल्या जनतेला काय संदेश देताय, काय चाललेलं आहे, कुठलं नाटक कशा प्रकारचे संस्था राबवल्या जातात आहे. cbi ही भारताची आंतरराष्ट्रीय नोडल संस्था आहे. आज सीबीआयचा जो नामोल्लेख होतो त्या खालच्या पातळीवर जाऊन चर्चा आणि वादविवाद होतात. परदेशामध्ये, जगामध्ये आमच्या यंत्रणेची तुम्ही काय अवमूल्यन केलेलं आहे, काय चालवलेलं आहे, त्या दृष्टीने हा मुद्दा फार गंभीर आहे आणि याच्यावर खरोखर तज्ज्ञांनी विचारपूर्वक निर्णय घेऊन आपला विवेक जागृत ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आशिष,
ठीक आहे, माहितीसाठी सांगतो, Dhanraj Vanjari हे केवळ माजी पोलीस अधिकारी नाही आहेत, तर ते कायदे तज्ञही आहेत, ते सुद्धा
याचिका तर दाखल झालेली आहे, त्याचं उत्तर तर येणारच आहे आणि आम्ही स्वतःहून गेलो कोर्टाकडे.
नाही नाही,
वकील आहेत. Dhanraj Vanjari, प्रशांत भूषण यांनी राफेल प्रकरणी जे रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेलं आहे त्याच्यात जी त्यांनी प्रेयर
आणि ते cbi मध्ये काम केलंय की त्याने,
नाही, मला त्यांच्याकडनं फक्त जजमेंट वाचून बघावं ही अपेक्षा आहे.
म्हटलेली आहे, तुम्हाला वाटतंय ती ऍडमिट होईल, ती ऍडमिट होऊन सुनावणी सुरू होईल?
मला त्यांच्या ज्ञानाबद्दल पूर्ण न्याय ज्ञानाबद्दल पूर्ण रिस्पेक्ट आहे.
प्रशांत भूषण
त्यांनी फक्त
प्रशांत भूषण आणि बाकीच्या लोकांनी जे पिटिशन फाईल केलेलं आहे ना, त्याच्या प्रेयर जरी बघितल्या तर प्रेयर मध्ये जे थेअरी ऑफ रिझनिंग त्यांनी एक्सप्लेन केलेली आहे त्यावरून सुप्रीम कोर्टाला हे ऍडमिट करूनच घ्यावं लागेल. निर्णय ट्रायल नंतर दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर काय होईल ते वेगळा. आता इथे प्रश्न कसा झालाय आशिष, की विनाकारण काही लोकांना असं वाटतं की फक्त तेच तेवढे वाचून येतात आणि त्यांनाच तेवढं कळतं.
खरंय.
माझा त्याच्यावर दुमत नाहीये. प्रश्न असा आहे की बिगर वाचल्याशिवाय मी सुद्धा कुठल्या चॅनलवर जात नाही, पण इथे मुद्दा नुसतं वाचण्याचा नाहीये.
बुद्धी
वाचल्यानंतर त्याचं आकलन आणि त्याचं इंटरप्रिटेटिव्ह इन्फरन्स याच्यामध्ये फरक पडतोय आणि तो माझा अजून तरी निकोप आहे, कारण माझी प्रज्ञा अजून तरी कुठल्या राजकीय पक्षाच्या दावणीला बांधली गेलेली नाही. आशिष, आता महत्वाचा एकच मुद्दा मी सांगून थांबतोय. आता उल्लेख ज्या ठिकाणी तुम्ही अजित डोवलांचा केला. अजित डोवलांच्या सांगण्याप्रमाणे हे वागतं आणि चालतं. तुम्हाला मी सांगतो, आज अमेरिका असेल, रशिया असेल, इस्रायल सारखा देश असेल, हे देश सीआयए, केजीबी आणि मोसाद यांच्या सल्ल्याशिवाय चालत नाही. हे सल्ले कसे द्यायचे असतात? हे सल्ले देशहिताच्या, राष्ट्र एकजुटीच्या आणि राष्ट्र सुरक्षेच्या दृष्टीने द्यायचे असतात. ज्या ठिकाणी cbi धुतल्या तांदळाची नाही, सीव्हीसी केंद्रीय आयोग धुतल्या तांदळाचे नाही, तिथे आमचे अजित डोवल सुद्धा कोणाचे तांदूळ धुवायला लागले की काय, ही फक्त शंका आहे.
बरोबर.
आणि म्हणून हा प्रश्न अतिशय अतिशय गंभीर आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा वर्माबद्दलच्या निष्ठेबद्दल आपण सांगू. कालच्याच एका निर्णयामध्ये Mumbai हायकोर्टाने अतिशय निष्ठावान आणि नामवंत पोलीस अधिकारी माननीय पडसळगीकर, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, यांना कमीत कमी दोन वर्ष तुम्ही द्या, कारण हा एखाद्या अधिकाऱ्याला त्याचा कार्यकाल निस्पृहपणे वागवण्यासाठी कालावधी आवश्यक आहे असा निर्णय दिलेला आहे. मला वाटतं अशाच प्रकारचा निर्णय सुप्रीम कोर्टाने सुद्धा वर्मा यांच्या बरोबर घ्यावा आणि त्यांना त्यांची कारकीर्द पूर्ण करू द्यावी. त्या पूर्ण कारकिर्दीमध्ये उदगे म्हणाले तसं बँकिंगचं काय, राफेलचं काय, कसं आहे, आता ही चर्चा आपण वर्माच्या पुनर्प्रस्थापनेवर ठेवली असताना याच्यामध्ये राफेल आणि बँकिंगचे जर आपण मुद्दे टाकत असू तर आपण ध्येयाप्रत जाऊ शकणार नाही, ही चर्चा निष्कर्षाप्रत जाणार नाही. म्हणून आपण थोडंसं एक याच्यावर बंधन ठेवूया.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पण हे सगळं इंटरलिंक आहे, हे सगळं इंटरलिंक आहे, त्याशिवाय काय एवढा मोठा अंक होतो?
आणि हा बरोबर आहे, बरोबर आहे. नाही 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 आशिष, एकच एकच गोष्ट सांगतो, इंटरलिंक एवढं जबरदस्त आहे की मी स्वतः दिल्लीमध्ये दोन तीन दिवस होतो.
आहेच आहे आहे
जी कुजबूज मी ऐकलेली आहे की रात्री अडीच वाजता जेव्हा त्यांच्या बदल्या झाल्यानं पूर्ण ऑफिस सील झालं तेव्हा दबक्या आवाजामध्ये लोक हेही बोलत होती की राफेलच्या अति महत्वाच्या फाईल सीबीआयच्या कस्टडीतल्या गायब झाल्या असतील किंवा त्या फाईल नेस्तनाबूत तरी झाल्या असतील.
आणि
एकंदर सर्व प्रकारची अतिशय निस्पृहपणे चौकशी ही फार आवश्यक आहे या ठिकाणी.
अगदी बरोबर.
ठीक आहे ठीक आहे.